शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात सध्या पावसाने उघडीप दिली असली तरी ही शांतता वादळापूर्वीची तर नाही ना? कारण बंगालच्या उपसागरात एक नवीन शक्तिशाली प्रणाली तयार होत आहे. आज चोवीस सप्टेंबर सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. पुढील चोवीस तास कसे असतील आणि येत्या काळात राज्यावर कोणते मोठे पावसाळी संकट घोंगावत आहे याचा सविस्तर आढावा घेऊया. सर्वात आधी देशातील हवामान प्रणाली समजून घेऊया. सध्या ओडिशाच्या उत्तर किनारपट्टीवर एक कमी दाबाचे क्षेत्र आहे. त्यामुळे पूर्व भारतात पाऊस वाढला असून त्याचा प्रभाव आज आपल्या विदर्भावरही दिसून येईल. त्याचवेळी उत्तरेकडून येणाऱ्या कोरड्या वाऱ्यांमुळे राज्यातील अनेक भागात वातावरण स्वच्छ होऊन सूर्यप्रकाश जाणवत आहे आणि पावसाचा जोर कमी झाल्यासारखे वाटत आहे. पण सर्वात मोठा आणि महत्त्वाचा इशारा आहे तो बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या नवीन प्रणालीचा. दक्षिण ओडिशा किनारपट्टीजवळ लवकरच एक नवीन कमी दाबाचे क्षेत्र तयार होईल. याची तीव्रता वाढून त्याचे Depressionमध्ये रूपांतर होण्याची शक्यता आहे. ही प्रणाली उत्तर पश्चिम दिशेने आपल्या राज्याकडे सरकणार असून तिच्या प्रभावामुळे राज्यात पुन्हा एकदा अतिमुसळधार ते काही ठिकाणी अतिवृष्टीचा धोका निर्माण होणार आहे. याबद्दलचा सविस्तर साप्ताहिक अंदाज आम्ही यापूर्वीच दिला आहे. आता पाहूया सध्याची ढगांची स्थिती. अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे ढग आहेत, मात्र राज्याच्या उर्वरित भागांमध्ये काहीसे ढगाळ वातावरण असले तरी विशेष पावसाचे ढग सध्या दिसत नाहीत. आता पाहूया येत्या चोवीस तासांचा सविस्तर अंदाज. आज रात्री पूर्व विदर्भाला मुसळधार पावसाचा इशारा. येत्या चोवीस तासांमध्ये विशेषतः सायंकाळनंतर किंवा रात्रीच्या वेळी भंडारा, गोंदिया, नागपूर, पूर्व चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार सरी बरसण्याची दाट शक्यता आहे. विदर्भाच्या इतर भागात म्हणजेच अमरावती, अकोला, बुलढाणा येथे क्वचित एक दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे, पण मोठा पाऊस नसेल. राज्याच्या उर्वरित भागात म्हणजेच कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात विशेष पावसाचा अंदाज नाही. स्थानिक ढग तयार झाल्यास तुरळक ठिकाणी गडगडाट होऊ शकतो, अन्यथा हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. कोकणातील सिंधुदुर्ग किंवा गोव्याकडे एखादी हलकी सर येऊ शकते, मात्र घाटमाथ्यावरही विशेष पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही. थोडक्यात सांगायचं तर आज दिवसभर राज्यात बऱ्यापैकी उघडीप राहील, मात्र आज रात्रीपासून पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढेल आणि येत्या काही दिवसात राज्यात पुन्हा एकदा मोठ्या पावसाची शक्यता आहे. त्यासाठी सर्वांनी सतर्क राहावे. तर हा होता आज सकाळचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक बदलाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.